माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत माझी भेट झाली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना हैदराबादच्या गॅझेटियर्सच्या संदर्भानं मी काही चर्चाही केली त्यांच्यासोबत. काही दिवसापूर्वी <clears throat> Manoj Jarange दादांच्या सोबतही माझी भेट झाली होती, तोही संदर्भ मी सांगितला आणि एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये हैदराबाद गॅझेटियर 17 तारखेच्या आत, म्हणजे 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्या तारखेच्या आत गॅझेटियर लागू करावं असं निवेदन दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या निवेदनावर सही केलेली आहे आणि तपासून तात्काळ सादर करावे असा एक शेरा सुद्धा कालच्या निवेदनावर ते मुख्यमंत्र्यांनी लिहिलेला आहे. आणि माझा असं मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती होती की जर सरसकट महाराष्ट्रामध्ये कुणबी नोंदी देणं शक्य नसेल, काही मराठा समाजातील लोक सुद्धा सरसकट कुणबी घ्यायला विरोध करतायत, तो बराच प्रवाद आहे. जर मराठवाड्यातल्या मराठ्यांना जर काही कुणबी नोंदी त्या हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने मिळत असतील तर सगळा मराठा समाज मराठवाड्यातला त्या कुणबी नोंदी घ्यायला तयार आहे. ओबीसी लोकांचा सुद्धा त्याला फार काही विरोध नव्हता, याही गोष्टी मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलेल्या आहेत. आणि आता सध्या जर काय आपण हैदराबाद गॅझेटियर लागू केलं तर उर्वरित महाराष्ट्राला टप्प्याटप्प्यानं आपल्याला काही निर्णय नंतरच्या काळातही करता येतील. पण जर शासनाच्या हातात हे करण्यासारखं असेलच तर आता विलंब लावण्यात अर्थ नाही. शेकडो हत्या, आत्महत्या झालेल्या आहेत. आजही मराठवाड्यात आंदोलन सुरूच आहे आणि ते जर काही लवकरात लवकर आपल्याला मराठा समाजाची, तिथल्या मराठा समाजाची जर काही अडचण समजून घेऊन आपण जर सोडवू शकत असू, मराठा समाजाची ससे होळपट थांबवू शकत असू तर आपण ती थांबवली पाहिजे अशी विनंती काल केलेली आहे. आणि एक टप्पा आता पुढचा सुरू झालेला आहे. मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या भावना आणि भूमिका इतर महाराष्ट्रातलेही समजून घेतील, बांधव समजून घेतील ही आशा मी बाळगतो.